ज्या उत्सवाची आपण संपूर्ण वर्षभर वाट पाहत असो तो उत्सव फायनली आता आलाय, तो म्हणजे गणेशोत्सव.
पण ह्या वर्षी जी गर्दी आहे ना,
दानवांचा नाश करण्यासाठी.
खूप खुलवतो, खूप सुंदर आणि भारी दिसतो.
मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी आणि खूप उंच आहे. तर मित्रांनो, हे बघा, वाजलेले आता सकाळचे साडेपाच आणि या संपूर्ण वातावरणावरनं तुम्ही ओळखू शकतात की आता आपण कुठे आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. ज्या उत्सवाची आपण संपूर्ण वर्षभर वाट पाहत असो तो उत्सव फायनली आता आलाय, तो म्हणजे गणेशोत्सव. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपतीरायाची तुम्हा सर्वांवरती कायम कृपादृष्टी राहो आणि तुमच्या सर्वांच्या चांगल्या प्रयत्नाने नक्की यश देऊ. आता आपण आहोत लालबाग परळमध्ये आणि आज आपली मुंबई गणपती दर्शनाची पहिली व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण चिंचपोकळी, काळाचौकी, लालबाग, परळ इथील सर्व गणपती पाहणार आहोत दरवर्षीप्रमाणे. म्हणजे ॲक्च्युली मी दरवर्षी पहिल्या दिवशी माझी पहिली व्हिडिओ हीच असते आणि भरपूर वर्षापासून मी या दर्शनाला येत असतो. तर व्हिडिओच्या माध्यमातून दर्शनासोबत सर्व माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे कसं आहे की कुठल्या दर्शनाला किती वेळ लागला, कुठल्या कुठल्या मंडळातर्फे तिथे भक्तांसाठी काय काय सुविधा आहे, काय काय मला गैरसोयी वाटल्या आणि इतर गोष्टी. चला गणपती बाप्पाचं नाव घेत मंगलमूर्ती मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आज गणपतीचा पहिलाच दिवस आहे आणि आता इथे सकाळ सकाळ एवढी गर्दी पण आहे आणि संपूर्ण हे ट्रॅफिक पण आहे. इथे लालबागच्या राजाच्या गेटजवळ आपण आलो आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो इथे सर्व एल ई डी स्क्रीन लावलेली आहे, ज्याच्यावरती लालबागच्या राजाचं दर्शन लोक बाहेरून जाता येता घेऊ शकतात. चला तर हे बघा, फायनली आपण पोहोचलो आहोत लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ आणि भव्यता आणि दिव्यता याचं उत्तम उदाहरण म्हणजे लालबागच्या राजाचा यावर्षीचा एंट्री गेट. खूप मोठा आहे, खूप मस्त आहे आणि भव्य पण आहे, उंच पण आहे. आणि वरती आपण त्या ठिकाणी बघू शकतो तिथे गजमुख आहे आणि हा गजमुख म्हणजे एवढा आहे ना जो त्या संपूर्ण ब्रिजच्या वरून पण दिसतो. आणि हे बघा, इथे आपण बघू शकतो lalbaug cha raja, lalbaug cha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. खूप सुंदर देखावा केला यावर्षी, मस्त वाटतंय. चला चला पुढे चालत राहा.
असं वाटतंय आज लाईन इथूनच चालू झालीये.
तर हे बघा, आता मी आहोत मुखदर्शनाच्या लाईनीमध्ये. काळा चौकीच्या महागणपतीची गल्ली जिथे संपते, म्हणजे काळा चौकी विभाग जिकडे संपतो त्या ठिकाणी आता आम्ही आहोत. आणि लाईन बघूनच आम्हाला भीती वाटलेली आहे, माहिती नाही आता किती वेळ लागेल ते, बघूया.
एवढ्या वर्ष दर्शनासाठी येतोय गणपतीच्या, पण ह्या वर्षी जी गर्दी आहे ना ती खूप जास्त आहे.
तर आता आम्ही इथे गणपतीच्या लाईनीमध्ये दर्शनासाठी आणि इथे सगळे मागे भक्त मंडळी आहे सगळे. मित्रांनो, तुम्ही कुठून आलेत? सुरतवरनं आलेत. मग तुम्ही गणपती बघायला इथे मुंबईचे पहिल्यांदा आलेत की यापूर्वी आले होते? म्हणजे फर्स्ट टाइम है? अच्छा, फर्स्ट टाइम. और मतलब लालबाग के राजा के पहली टाइम?
दर, दर साल आते हैं हम लोग.
अच्छा, तुम दर साल आते हो, तू फर्स्ट टाइम आया. ओके, गणपती बाप्पा.
तर हे बघा, आता बरोबर वाजलेले आहेत आठ आणि सहा वाजता आम्ही लाईन सुरू केली होती आणि ते दोन तासांनी इथे लालबागच्या राजाच्या सिग्नल जवळ आलेले आहे. आता बघूया अजून आपल्याला आतमध्ये अजून किती वेळ लागतोय तो. तर हे बघा, आता आपण लालबागच्या राजाच्या या कंपाऊंडमध्ये आलोय, ज्या ठिकाणी भरपूर सारे बॅरिगेट्स आपल्याला पार पडत राजाच्या दर्शनासाठी जायचं आहे. Ganpati Bappa Morya. तर इथे आपण बघू शकतो संपूर्ण सजावट वगैरे खूप सुंदर केलेली आहे, मस्त लाइटिंग वगैरे आणि ॲक्च्युली रात्रीची अजून भारी वाटेल. खूप वेळ झाला दर्शनाला, दम पण लागला. आता मला वाटतं अजून एक अर्धा तासामध्ये होईल आपलं दर्शन. तर आता आपल्याला होते लालबागच्या राजाचं दर्शन. ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. दरवर्षी ॲक्च्युली लालबागच्या राजाची मूर्ती ही सेमच असते, पण ते रूप पाहण्याची जी आतुरता असते ना, ती भाई शब्दात नाही सांगू शकत. प्रचंड गर्दी. लालबागच्या राजाचं दर्शन आता आपल्याला थोड्याच वेळामध्ये होणार, दहा मिनिटामध्ये. तरी बघा, ज्यांना जमत नाही ते अशा प्रकारे व्हिडिओ कॉल वगैरे करत असतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, लालबागच्या राजाचा. खूप सुंदर असा देखावा तिरुपती बालाजीच्या सुवर्ण मुकुटामध्ये लालबागचा राजा यंदा विराजमान झालेला आहे. या ठिकाणी बाहेर दर्शन घेऊन आल्याच्या नंतर लालबागच्या राजाचं या ठिकाणी कुंकू आहे, नंतर लाडू प्रसाद आहे मोफत आणि सगळ्यासाठी या ठिकाणी लाईन आहे. ये उमा. आता आपण चिवडा गल्लीमध्ये बाहेर आलो आहे. बाहेर आल्याच्या नंतर इथे लालबागच्या राजाचे सर्व फ्रेम्स किंवा लॉकेट वगैरे जे पण काय आहे ते तुम्ही या ठिकाणी सर्व खरेदी करू शकतात. फायनली गणेशोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये पहिलंच आपलं पहिला गणपती म्हणजे लालबागच्या राजाचं आपलं दर्शन झालेलं आहे. सहा वाजता आपण लाईन चालू केली होती बरोबर, ती पण काळा चौकीच्या भरपूर आतमध्ये होती आणि मुखदर्शनाची लाईन होती ती. आमचं आता दर्शन झालेलं आहे आठ वाजून पन्नास मिनिटांनी, म्हणजे टोटल दोन तास पन्नास मिनिटं आपल्याला मुखदर्शनासाठी लागले. ॲक्च्युली मी यावर्षी अजून एक ऑब्झर्व केलं की प्रचंड लाईन होती, प्रचंड लाईन, म्हणजे एवढी लाईन होती की मी स्वतःच्या स्वतः पुढे पुढे जात होतो, एवढी लाईन होती. ठिकठिकाणी भांडणं वगैरे सगळं काय काय चालू होतं. तर अजून एक सांगायचं म्हणजे कसं आहे की दरवर्षी असं लोक गृहीत धरून यायचे की पहिल्या दिवशी लाईन नसते, पहिल्या दिवशी लाईन नसते, पटकन दर्शन.
पहिल्या दिवशी गर्दी नाही.
ते सगळी लोकं यावर्षी आलेले दिसत आहेत आणि भरपूर लाईन होती. पण एक झालं की दर्शन खूप मस्त झालं आणि लालबागच्या राजाची मूर्ती बघून
हा, ह्यावेळी ना असं प- एकदम पटापटा केलं नाही त्यांनी.
हा तुम्ही सुद्धा इथे येऊ शकतात. पण लालबागच्या राजाच्या इकडे जर तुम्ही आलात तर लहान मुलांना वगैरे आणलात तर त्याची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. एकदा तुम्ही कंपाऊंडच्या आतमध्ये आलात ना तर मंडळातर्फे खूप म्हणजे चांगल्या सोयी आहेत त्या ठिकाणी, म्हणजे पंखे वगैरे, ठिकठिकाणी चौकशी केंद्र वगैरे सगळं त्या ठिकाणी आहे. तर आता आपण लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे.
आणि मुलांना मेन म्हणजे अ, पत्ता आणि फोन नंबर लक्षात, फोन नंबर मेन.
सर्वात महत्त्वाचं त्यांना फोन नंबर आणि पत्ता, नाव हे ॲटलिस्ट तुम्ही त्यांना हा पाठांतर करून त्यांना आणा, कारण कसं चुकीचं झाल्या चुकी चूक झाल्याच्या नंतर तीच गोष्ट जास्त महत्त्वाची असते.
आणि जरासे चुकले तर हा.
कारण एखाद्या मुलगा हरवल्याच्या नंतर गर्दीत गर्दीत त्यांना नावं विचारणार, पोलीस नाव विचारतील, तशा वेळेला त्याला जर या गोष्टी माहिती असतील, पत्ता नंबर वगैरे, तर ते सोयीस्कर पडेल. आता आपण जाऊया पुढच्या गणपतीला. आपण मगाशी जेव्हा एंटर केलो तेव्हा रात्र होती आणि पूर्ण लाइटिंगमध्ये मस्त आपल्याला दिसत होतं. आणि आता सकाळ झालेली आहे, नऊ वाजलेले आहेत आणि आता हे सकाळचं दृश्य आहे. ॲक्च्युली सकाळपेक्षा रात्रीचं दृश्य आहे ना ते एक नंबर आहे लाइटिंगवरती. आणि वरती आता तो गजमुख आहे ना तो भाई अट्रॅक्ट करतोय. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत चिंचपोकळीच्या chintamani च्या प्रवेशद्वाराजवळ आणि संपूर्ण किल्ल्याचं या ठिकाणी प्रवेशद्वार केलेलं आहे. वरती आपण बघू शकतो मावळे वगैरे, आपला भगवा झेंडा त्या ठिकाणी फडकतोय. आणि मंडळाचं यावर्षी एकशे सहावं वर्ष आहे. गिरणगावातला हा गणपती चिंचपोकळीचा chintamani. चला दर्शनाला. आणि लाईन बघू शकतो आपण chintamani साठी. दरवर्षीपेक्षा या वर्षी भरपूर भक्त, गणेश भक्त या ठिकाणी दर्शनासाठी बाहेर पडलेले आहेत. Ganpati Bappa Morya. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत चिंचपोकळीच्या chintamani जवळ. या वर्षाचा chintamani आहे तो धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपामध्ये आहे. आणि इथे महाराजांचं संपूर्ण सिंहासन उभारलेलं आहे आणि या सिंहासनामध्ये या वर्षी चिंचपोकळीचा chintamani हा विराजमान झालेला आहे. खूप सुंदर रूप वाटते. Ganpati Bappa Morya. आणि भरपूर गर्दी, जल्लोष, उत्साह याच्यामध्ये हा गणेशोत्सवाचा पहिला दिवस या ठिकाणी साजरा होतोय. खूप सुंदर वाटतंय चिंचपोकळीच्या chintamani चा. चिंचपोकळीच्या chintamani चा विजय असो.
आगमनाच्या दिवशीपेक्षा आज मंडपात विराजमान झालेल्या चिंचपोकळीच्या chintamani च्या बाप्पाचं रूप खूप खुललं होतं, खूप सुंदर आणि भारी दिसतोय बाप्पा.
तर हे बघा, चिंचपोकळीच्या chintamani च्या इकडे जी लाईन लागलेली आहे ना ती संपूर्ण लाईन आहे ना ती चरण दर्शनसाठी आणि ह्याच्यासाठी वेळ लागतोय. तर तुम्हाला जर टाइम नसेल, पटकन दर्शन, चांगलं दर्शन घ्यायचं असेल तर इथे तुम्ही डायरेक्ट मंडपाच्या इकडे जाऊ शकतात. समोर मुखदर्शन आहे आणि ते पण खूप छान होते. आता आपण जात आहोत पुढच्या दर्शनाला. तर आता वाजल्यात साडेनऊ आणि साडेतीन तासामध्ये आपल्या दोन गणपतींचं आतापर्यंत दर्शन झालेलं आहे. आणि आता अशी वेळ आली आहे की प्रचंड मला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आता पहिली पोटपूजा आणि त्याच्यानंतर आपली परत कंटिन्यू देवपूजा.
तर चला इडली वडा खाण्यासाठी या. ॲक्च्युली कसं आहे की उत्सवाच्या काळामध्ये एवढे सगळे फूड स्टॉल लागलेत ना, त्याच्यामुळे बरं पडतं, कारण लोकांना ऑप्शन पण तेवढा भेटतो आणि एकाच ठिकाणी तेवढी गर्दी होत नाही. त्याच्यामुळे भरपूर लोक आहेत इकडे, तुम्ही वेगवेगळे पदार्थ पण तुम्ही खाऊ शकतात. चला आता आपण खाऊन पुढच्या गणपतीला जायचं आहे. हम्म, मस्त आहे, तीस रुपयामध्ये इडली. आता आपण आलो आहोत काळाचौकी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच काळाचौकीचा महागणपती आणि हा इथला प्रवेशद्वार आहे. आणि ही संपूर्ण आपण लाईन बघू शकतो या ठिकाणी, ही लालबागच्या राजाची आहे, ती आता तर भरपूर लांब गेलेली असणार आहे. आता आपण आलो आहोत काळाचौकीच्या महागणपती जवळ आणि आजपर्यंत मी पहिल्या दिवशी दर्शनाला येतोय पण कधीच लाईन नव्हती, कधीच. याच्यावरनं विचार करू शकतो यावर्षी किती गर्दी असणार आहे ते गणेशोत्सवासाठी, आणि ती असलीच पाहिजे. आपण आता या काळाचौकीच्या महागणपतीला आता ज्या गल्लीमधून आपण जातोय याच गल्लीमधून गणपती आगमनासाठी आतमध्ये येतो आणि विसर्जनासाठी बाहेर जातो आणि हे खरंच इथून बघण्यासारखं असते आणि दोन्ही वेळेला या ठिकाणी गर्दी असते. या ठिकाणी आहे नंदी म्हणजे शंकराचं वाहन, कारण या वर्षीचा जो काळाचौकीचा महागणपती आहे तो महादेवाच्या रूपामध्ये आहे आणि डेकोरेशन केलेलं आहे तो खूप सुंदर केलेला आहे. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, काळाचौकीच्या महागणपतीचा विजय असो. खूप सुंदर मूर्ती वाटते आणि याचे मूर्तिकार आहेत सिद्धेश दिगोळे. भगवान शंकराच्या रूपामध्ये असलेला महागणपती नक्की दर्शनाला या. आता आपण आलो आहोत रंगारी बदकचा रहिवासी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच लाडका लंबोदर. आणि इथे लाडक्या लंबोदराचा यावर्षी हा जो फ्रंट गेट आहे जो उत्सवाचा तो खूप सुंदर वाटतोय. महादेवाचं या ठिकाणी काही ना काही केलेलं आहे. ओम नमः शिवाय, सर्वदा शिव सदाशिव, आणि ते शंकराची पिंड आहे. आणि आता आपण चाललो आहोत गणपतीच्या दर्शनासाठी. तर चला मित्रांनो, हा बघा आजच्या दिवसाचा सोबती मी खास घरून आणलेला संपूर्ण दिवसाचा ग्लुकॉन डी. थोडी तब्येत ठीक नाही असो. तर बघा आता मी जे आतापर्यंत दर्शन घेतलं त्याच्याबद्दल अजून एक सांगायचं म्हणजे मला ठिकठिकाणी खूप कचरा दिसला. प्लॅस्टिकच्या पिशव्या म्हणा, आपण वेफर वगैरे खातो त्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे. तर ॲटलिस्ट आपल्या हातामध्ये एवढं तरी आहे की आपण उत्सवा ठिकाणी आपण स्वतः घाण करू नये. ठिकठिकाणी असे कचरा कुंडी वगैरे ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कचरा टाका. बाकी सगळे कक्ष आहेत, नियंत्रण कक्ष वगैरे, पोलीस वगैरे, ते सगळे त्यांचं काम बरोबर करतायत. चला Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. आज आपल्यावरती वरुण राजाने सध्यापर्यंत तरी कृपा केलेली आहे, पुढचं माहीत नाही. वाव, खूप सुंदर देखावा. भगवान शंकराचं वेगवेगळ्या पद्धतीने काही ना काही रूपं वगैरे दाखवलेली आहेत. समोर या ठिकाणी लाडका लंबोदर आहे आणि लाडका लंबोदराची मूर्ती खूप सुंदर वाटते आहे. आपण याच्या आगमनाला ॲक्च्युली आलो होतो. Ganpati Bappa Morya.
तर इथे आपल्याला दादा भेटलेले आहेत आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले. नमस्कार दादा, हा नाव का तुमचं? काय म्हणता? अच्छा, फर्नांडिस दादा या ठिकाणी भेटलेले आहेत. आणि कुठला तुमचा गणपती आहे हा? आंबोलीचा राजा. ओके, खूप सुंदर मूर्ती वाटते. ठीक आहे, चालेल, thank you. Ganpati Bappa. तर हे बघा, आता आपण आलो आहोत tejukaya सार्वजनिक ट्रस्ट लालबाग, वर्ष एकोणसाठावे राजा तेजुकायाचं. या ठिकाणी राजा तेजुकायाचं ॲक्च्युली आपण तिकडे बघू शकतो सगळं कन्स्ट्रक्शनचं वगैरे काम चालू आहे, त्याच्यामुळे इकडले सगळे रहिवासी आहेत ते सगळे स्थलांतरित झाले आहेत. त्याच्यामुळे सध्याचा गणपती सगळा मोजक्यात साजरा होतोय, नाहीतर इकडली मूर्ती ही भन्नाट असायची. तर इथे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले मेंबर भेटले. तर नाव का तुमचं?
संजोग बेहनेकर.
अच्छा, आणि तुम्ही कुठून आला जाता दर्शनासाठी?
मी दिव्यावरून आलो आहे.
ओके, मग आता सकाळपासून तुमचे कुठले कुठले दर्शन झाले?
सकाळी माझं आता पहिलं चिंचपोकळीचं chintamani चं झालं, त्याच्यानंतर आता इकडे आलो. इकडे खूप गर्दी होती लालबागला, गणेश गल्लीला, म्हणून तोपर्यंत इकडे आलो.
ओके, ठीक आहे, चालेल, एन्जॉय करा आणि काळजी पण घ्या. तर आता वाजले आहेत पावणे अकरा आणि मी राजा तेजुकायाच्या इथे आल्यावरती समजलं की त्यांची अजून पूजाच चालू आहे आणि दर्शन जवळपास बारा वाजता सुरू होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढा वेळ थांबता येणार नाही. तर मी आता चाललोय गणेश गल्लीला. तर दादा मगाशी म्हणाले की गणेश गल्लीला खूप गर्दी आहे म्हणून. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत मुंबईचा राजा म्हणजेच लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली. आणि गणेश गल्ली म्हटलं तर देखावा आणि मूर्ती हे दोन्ही आलंच. इथे आपण बघू शकतो खूप सारी गर्दी आहे, पण गणेश गल्लीला कधी पण या ठिकाणी पास वगैरे असतो. धनश्री या ठिकाणी एकटे आपण बघू शकतो पास घ्यायला गेलेली आहे. बघूया पास किती रुपये येतो. अठ्ठ्याण्णव वर्ष या मंडळाचं यंदा फक्त दोन वर्ष बाकी आहे शतक महोत्सवी वर्षासाठी. आणि खूप सुंदर असा प्रवेशद्वार केला आहे आणि आतुरता आहे गणरायाचं रूप पाहण्यासाठी. Ganpati Bappa Morya. तर हे बघा, गणेश गल्लीला जास्त गर्दी असल्यामुळे आपण इथे पास काढतोय. त्याचे एकाचे आहेत वीस रुपये. बघूया किती वेळ लागतो. बघा, आपल्या लेफ्ट साईडने इथे सर्वसाधारण रांग म्हणजे जी लाईन लावून आलेली आहे भारत मातावरनं, आणि आपण आलोय ते पासच्या लाईनीमधून आलेलो आहे. आणि वरती बघू शकतो आपण लाइटिंग वगैरे खूप जबरदस्त केलेली आहे. आता बघूया आतमधलं डेकोरेशन आपल्याला कसं वाटतंय ते. दरवर्षी ॲक्च्युली गणेश गल्लीच्या गणपतीचं डेकोरेशन वगैरे खूप सुंदर वाटते, काही ना काही दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतात. जी माणसं, अ, इतर ठिकाणी जाऊ शकत नाही ते इकडे येण्याचा येऊन ते आनंद घेऊ शकतात, हे यांचं उद्दिष्ट. इथे बघू शकतो आपण सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे आणि ह्याच्या त्या बाजूला तिथे गणपती असणार आहे. चला, तर हे बघा, आपण मुंबईमध्ये राहून रामेश्वरमधल्या रामनाथ स्वामी मंदिराचं आपण इथे दर्शन घेतोय. पुढे आहे तो मुख्य गाभारा आहे.
आता आपण आलो आहोत ganesh gully म्हणजेच मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि मुंबईच्या राजाचं आपल्याला या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर मूर्ती यावर्षी पहिल्यांदाच बनवली तिरमल स्टुडिओनी, म्हणजेच आकाश तिरमल यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. बावीस फुटाची मूर्ती, मुंबईचा राजा, ganesh gully रामाच्या रूपामध्ये आहे. तिथे खाली रामभक्त हनुमान आहेत आणि गणपती खूप मस्त वाटतोय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, मुंबईच्या राजाचा विजय असो. तर हे बघा, आता आपण आहोत गणेश गल्लीच्या बॅक साईडला, जिथे संपूर्ण जत्रा भरलेली असते, जिथे आपण तुम्ही लेडीजसाठी काही ना काही ज्वेलरी वगैरे घेऊ शकतात. इथे पण ज्वेलरीच आहे, त्याच्या बाजूला इथे लोणची वगैरे सगळे मिळतात, त्याच्याबद्दल मोबाईलचं आहे, त्याच्याबद्दल कुल्फीचं आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की काय, या जत्रेमध्ये सगळं अवेलेबल असते गणपतीच्या बॅक साईडला. चला आता मुंबई पोलीस राहुल पाटील. हा बघ इकडला हिरवा आहे ना, एकटा हिरवा, एकटा हिरवा. झूम कर, झूम कर बाई. गोल्ड मेडलिस्ट राहुल पाटील. हा पिवळा मुंबई पोलीस जातो, भरतीलाच जातो. हे बघा, या ठिकाणी प्रसाद वगैरे पण आहे. तुम्ही जर आलात तर गणपतीचा वगैरे प्रसाद या ठिकाणावरून खरेदी करू शकतात. आणि इकडे मुंबईचा राजाचा कंदी पेढा सेंटर पण आहे. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत परळ विभागमध्ये. परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच परळचा राजा म्हणजे नरे पार्कमध्ये आपण पोहोचलो आहोत. तरी बघा, नरे पार्कमध्ये आल्यावरती तुम्हाला अकरा दिवस या ठिकाणी जत्रा वगैरे असते, रात्रीची जत्रा असते. नंतर या ठिकाणी एक्झिबिशन असते, जिथे आपण फूड वस्तू वगैरे सगळं घेऊ शकतो. आता आपण चाललो आहोत दर्शनासाठी. तर प्रभू श्री रामांच्या अयोध्या नगरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. म्हणजे आपण आता आलो आहोत नरे पार्कला. पहिला दिवस आहे, इथे जराशी कामं थोडीशी पेंडिंग आहेत आणि अयोध्या केली आहे, कारण या वर्षीचा नरे पार्कचा राजा आहे तो प्रभू श्री रामांच्या रूपामध्ये आहे. ओ my God, Prabhu Shriram. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, त्या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि मध्ये आपले गणपती बाप्पा खूप सुंदर रूपामध्ये आहेत आणि खूप उंच आहेत. मूर्तिकार निखिल खातू यांनी बनवलेली ही मूर्ती प्रभू श्रीरामांची. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. खूप सुंदर मूर्ती, परळचा राजा.
खूप जबरदस्त मूर्ती वाटते, उंच पण आहे आणि मस्त पण आहे.
हा,
सत्यमग्नि अवक्ताम अवक्तारम अवश्रोतारम
तर आता आपण आलो परळच्या महाराजाजवळ, जो दोन हजार पंचवीस गणेशोत्सवातली सर्वात बहुचर्चित अशी मूर्ती होती. अजून एक योगायोग म्हणजे हे सगळे मित्र आहेत, हे सुरतवरून आलेले मित्र, हे आपल्याला लालबागच्या राजाच्या लाईनीमध्ये भेटले होते. हे आणि आम्ही बाजूबाजूला होतो आणि तिकडून आम्ही वेगळे वेगळे झालो आणि शेवटच्या गणपती तिथे परळच्या महाराजाचे पुन्हा आम्ही इकडे एकत्र आलेलो आहे. आता तुम्ही इकडनं दुसरे करणार की घरी? अच्छा, <laughs> आता ते हां काय म्हणता? अच्छा अच्छा, हां, यांची ट्रेन आहे. मग ते आता हा गणपतीचं दर्शन घेणार, मस्त खाणार पिणार आणि निघणार. बघू कधी भविष्यामध्ये भेट झाली तर परत. चला, बाय बाय बाय. आणि आता आपल्याला फायनली दर्शन होणार आहे परळच्या महाराजाचं. ओ my गॉड, खूप अप्रतिम अशी मूर्ती, परळचा महाराजा.
हळू, खाली बघा, खाली बघा, चला.
मूर्तिकाराचे अरुण दत्ते आहेत आणि यावर्षीची सर्वात अशी आकर्षक आणि बहुचर्चित अशी मूर्ती. आपण बघू शकतो की किती डिग्रीमध्ये मूर्तींना बॅलन्सिंग केलेलं आहे. खूप भारी मूर्ती, परळचा महाराजा. आणि गर्दी बघू शकतो आपण इथे परळच्या महाराजाला बघण्यासाठी सकाळ सकाळ. मूर्तीची बॅलन्सिंगचा तर काही प्रश्नच नाही, पण मूर्तीवरती ज्या प्रकारे वर्क केलं, म्हणजे गणपतीच्या हातामधले शस्त्र असू दे किंवा गणपतीच्या चेहऱ्यावरचे मुकुटावरचे डायमंड वर्क वगैरे असू दे, सगळं खूप सुंदर वाटते. आणि मूर्तीची नजर पण. या वर्षीची सर्वात बेस्ट बॅलन्सिंगची मूर्ती म्हणजे परळचा महाराजा. जबरदस्त. नमस्कार दादा.
हा नमस्कार,
हा नमस्कार, नाव का तुमचं?
मी सुशील पवार, का स- परळचा महाराजा कार्यकारिणी सदस्य.
अच्छा, परळच्या राजाचं याबद्दल या वर्षीचं सांगायचं म्हणजे आगमनाच्या याच्यामध्ये मी आजपर्यंत परळच्या महाराजासारखी मूर्ती कुठेच पाहिली नाही.
हो,
म्हणजे बहुचर्चित मूर्ती. आणि सर्वात अजूनही सांगायचं म्हणजे मी दरवर्षी पहिल्या दिवशी येतो, म्हणजे याच टायमाला येतो, अशी गर्दीही नसते.
अच्छा, नस ओके, बरोबर.
हां, म्हणजे नॉर्मली असते, मी आत यायचो, इथून बाहेर पडायचो.
हो हो, नॉर्मल नॉर्मल, बरोबर बरोबर.
हां, तर तुम्ही काय सांगाल तुमच्या गणपतीबद्दल आणि मंडळाबद्दल?
ॲक्च्युली आमचं हे ब्याऐंशीवं वर्ष आहे.
हां
आमची स्थापना एकोणीसशे त्रेचाळीसची झाली. त्याच्यानंतर कसं आमचं म्हणजे बॅलेन्सिंगचा महारा महाराजा हे आमचा बोध वाक्य आहे, बॅलेन्सिंगचा राजा. काही बॅलेन्सिंग मूर्ती आमची गेले पा आम्ही पाच सहा वर्ष करतो आहे. आणि आमचे अरुण मूर्तिकार अरुण दत्ते आहेत, त्यांच्या संकल्पनेतून ही मूर्ती स्थापन झालेली आहे.
हां,
त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं झालं की आता आमचं जे डेकोरेशन केलेलं आहे ते आम्ही थीम आहे आमची, आपलं जे युद्ध झालं भारत पाकिस्तान, त्या युद्धाची थीम होती.
ओके,
कारण की कसं आता हल्लीचे दानव आहेत, जे दानव निर्माण होतात, जे माणसांना त्रास देतात, रेप करतात, ड्रिंक करतात, झाडे तोडतात, त्यांच्यावरही आमची थीम सगळी साकारलेली आहे.
अच्छा,
आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की दानवांचा नाश करण्यासाठी आपल्या बाप्पांनी इकडे आपला अवतार घेतलेला आहे. तर ती आमची थीम आहे.
ओके,
त्या थीममध्ये तुम्ही बघाल की बाप्पाच्या हातामध्ये सगळे अवजारं वगैरे आहेत आणि तिकडे दानव पण दाखवलेले आहेत आणि देव पण आहेत. आणि देवांचं हे झालं की आता काल सध्या आपल्या ह्याच्यामध्ये दानव भरपूर वाढलेले आहेत, झाडं तोडी चाललेली आहेत.
हां
तुम्हाला आता कळतंय पाऊस पडतो आहे, कधी पाये पूर्ण ऊन ऊन वाढतं आहे, सगळं ते झाले, झाडं प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आमची थीम आहे.
हां, हां, नाही ॲक्च्युली मी मूर्तिकार अरुण दत्ते यांचे मी इंटरव्ह्यू पण एक बघितले होते, त्याच्यावरती ते म्हणाले होते की ते मूर्तीची संकल्पना संपूर्ण त्यांचीच असते, कारण मंडळाचा विश्वास आहे म्हणून.
हो, नाही, आम्ही गेले जवळजवळ दहा वर्ष झाली की अरुणदादाकडेच आम्ही देतो आणि आम्ही स्केच वगैरे काही देत नाही. ते अरुणदादा स्वतःच त्यांच्या संकल्पनेतून मूर्ती स्थापना करतात आणि घरचा मूर्तीप्रमाणे शंभर टक्के जीव वाढून घालत आणि शंभर टक्के आमच्या मूर्तीवरती हे करतात त्याच्यामुळे.
हां, म्हणजे स्वतःच्या घरचा मूर्ती असल्यासारखे ते जीव ओतून काम करतात त्याच्यावरती. हां, thank you, खूप छान माहिती दिलात.
ओके, धन्यवाद.
हां, ॲक्च्युली अरुण दत्ते सर, तुम्ही जर ही व्हिडिओ पाहत असाल तर मी तुम्हाला हे सांगू शकतो की या वर्षीचं तुमचं काम हे अप्रतिम होतं. ऐक ना, आज आपण काळा चौकीपासून आता परेलपर्यंत आलो, भरपूर सारे प्रसिद्ध गणपती बघितले.
हा. हम्म.
कसं आहे की प्रत्येकाची आवड निवड शेवटी वेगळी वेगळी असते, पण या दर्शनाच्या व्हिडिओमध्ये तुला असे कुठले गणपती आवडले ज्याच्यामध्ये तू फुल इम्प्रेस झालीस?
parel cha maharaja खूप अप्रतिम मूर्ती, खूप भारी, ती मला पहिली आवडली. आणि parel cha raja आणि चिंचपोकळीचा chintamani.
हां
parel cha म- राजा पण खूप छान आहे मूर्ती आणि खूप मस्त आहे ती.
हां आणि उंच पण खूप आहे. तर चला मित्रांनो, आता हे व्हिडिओ इथेच संपवतोय, बसून जरा एंड करतोय. खूप धमाल झाला ॲक्च्युली.
<laughs>
सकाळी सहा वाजता आपण लालबागच्या राजाच्या इकडे लाईन लावायला सुरुवात केली आणि आता परळच्या महाराजाच्या इकडे आता येऊन थांबलेलो आहे आणि आता वाजलेलं साडेबारा, म्हणजे एक साडेसहा तासाच्या रेंजमध्ये आपले एवढे गणपती झाले. तसं बघायला गेलं तर याच गणपतीच्या डिस्टन्समध्ये इतरही भरपूर गणपती आहेत जे मध्ये मध्ये वेगळ्या वेगळ्या गल्ल्या आहेत, पण मी तुम्हाला प्रसिद्ध जे गणपती होते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता सांगायचं असं की आपण
आणि हे सर्व गणपती पाच पाच मिनिटाच्या एवढे नाही
हां म्हणजे एक दोन मिनटं पाच मिनटं अशा ह्याच्यावरती आहे. म्हणजे तुम्हाला एका गणपतीपासून दुसऱ्या गणपतीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला ट्रॅव्हलला कुठलं काही करायचं नाही, म्हणजे टॅक्सी बस वगैरे काय नाही, चालतच सगळं होणार. आता तुम्ही जर इथे येत असाल तर प्रायव्हेट व्हेकल म्हणजे जर टू व्हीलर असेल तर तुम्ही आणा, पण तुम्हाला स्वतःच्या जबाबदारीवरती कुठेतरी लपून गपचूप म्हणजे तुम्ही तुम्हाला पार्किंग करावी लागेल, नाहीतर ती टोईंग करण्यात येईल. आणि फोर व्हीलर तर अजिबातच आणू नका, कारण कुठेही पार्किंगची व्यवस्था नाही आहे. तुम्हाला जर हे गणपतीचं दर्शन घ्यायचं असेल तर समजा तुम्ही परेलवरनं तुम्ही सुरुवात केली, पहिला गणपती समजा तुम्ही parel cha maharaja तुम्ही बघत असाल तर तुम्हाला उतरायला लागेल की सेंट्रल रेल्वेच्या परेलला किंवा वेस्टर्न रेल्वेच्या प्रभादेवीला, दोन्ही स्टेशनला तुम्ही इथे उतरू शकता.
परेलला
नंतर तुम्ही लालबागच्या राजाच्याकडे जात असाल तर तुम्ही सेंट्रल रेल्वेचं करी रोड किंवा चिंचपोकळी या दोघांच्या इथे तुम्ही उतरू शकतात. माझं तुम्हाला हे सजेशन असेल की तर तुम्ही वर्किंग डेमध्ये या, म्हणजे सोमवार ते शुक्रवारमध्ये, म्हणजे जर कोणाला सुट्टी असेल, कोणी घरी असेल तर त्यांनी त्या दिवसाला या, कारण शनिवार रविवारमध्ये खूप गर्दी असते.
हा
आता इकडलं ट्रान्सपोर्टेशनचं सांगायचं म्हणजे गणपतीच्या काळामध्ये तुम्ही इथून प्रवास करू नका, तुम्हालाही त्रास, इकडेही त्रास, सगळ्यांचा वेळ वाया. इतर बाकीचे ऑप्शन आहेत म्हणजे लोअर परळ आहे किंवा शिवडी आहे, तुम्ही त्याच्यावरनं ट्रॅव्हल करा, इकडनं तुम्हाला भारी पडेल. जे काम दो जे अंतर दोन मिनिटाचं आहे ना तिथे तुम्हाला दोन तास लागतील. त्याच्यामुळे तुम्ही इथे गाडी टाकण्याच्या पूर्वी तुम्ही विचार करा. आज आपलं खूप छान दर्शन झालं आणि आजपर्यंत म्हणजे मी दरवर्षी सकाळचं गणपतीला येतो पहिल्याच दिवशी, पण आजसारखी गर्दी मी कधीच अनुभवलेली नव्हती.
खूप होत.
आणि लालबागच्या राजाला तर प्रचंड होती, पण शेवटी असं झालं की देवाच्या कृपेने आपलं नंतरचा हा हा पंतराच्या नंतरचं दर्शन हे आपलं पटकन झालं आणि राजाचं दर्शनही पटकन झालं. धनश्रीने सांगितल्याप्रमाणे मूर्त्या सगळ्या छान होत्या, प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे आणि मला आवडली ती म्हणजे parel cha maharaja, अप्रतिम मूर्ती. तुम्ही प्रत्येक गणपतीचं दर्शन घ्या. ही व्हिडिओ त्या तुमच्यासाठीच आहे, म्हणजे जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केला. जे लोक येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आपली ही व्हिडिओ तुम्ही घरून आनंद नक्की घ्या. आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya Morya, bye bye.
चला bye Bye.